या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल शिवभवानी, मार्केट यार्ड, मोडनिंब. नवीन वर्षानिमित्त खास ग्राहकांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत अनलिमिटेड फक्त 99 रुपयात व्हेज थाळी, तसेच फक्त 150 रुपयात अनलिमिटेड नॉनव्हेज थाळी. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता बैल बाजार, मार्केट यार्ड, मोडनिंब. टेंभुर्णी येथे पार पडलेल्या तालुकास्तरीय अभयसिंह जगताप क्रिकेट चषक स्पर्धेत मोडनिंब येथील वेताळ क्रिकेट क्लबने दुसरा क्रमांक प्राप्त करत 75,000 रुपयाचे रोख पारितोषिक व चषक पटकावला आहे. वेताळ क्रिकेट क्लबने मिळवलेल्या या यशाबद्दल सोलापूर जिल्हा परिषदचे समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे यांनी वेताळ क्रिकेट क्लबमधील खेळाडूंचा सत्कार केला. यावेळी ॲडव्होकेट व्यवहारे तर वेताळ क्रिकेट क्लबमधील खेळाडू वैभव मोरे, आसिफ अत्तार, अमोल थोरात, पंकज गायकवाडसह खेळाडू उपस्थित होते. यानंतर खेळाडूंनी जल्लोष करत मोडनिंबचे ग्रामदैवत असलेल्या श्री वेताळबाबांचे दर्शन घेत madha तालुकास्तरीय अभयसिंह जगताप क्रिकेट स्पर्धेत मिळवलेला चषक वेताळचरणी अर्पण केला. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
इकडे बघा सगळे आता. हा, इकडे बघा. हो, इकडे बघा सगळे आप्पा.